आपल्या युट्यूबच्या चॅनलची सुरुवात तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुमच्या पथकापासूनच झाली आहे.
आपल्या पथकाचं नाव मोठं करतो तर त्याला त्याचं नाव मोठं करणं आपलं काम आहे.
नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि पुन्हा एकदा आपण एक नवीन ब्लॉग घेऊन आलोय. आत्ता चाललोय आपण एका अशा ठिकाणी, म्हणजे एका अशा गोविंदा पथकाकडे की ज्या गोविंदा पथकापासून आपण आपल्या यूट्यूबची जर्नी चालू केलेली आहे, आपण आपले ब्लॉग चालू केलेले आहे. आपण आत्ता चाललोय C.P. तलावचा राजा या गोविंदा पथकाकडे आणि त्या गोविंदा पथकाची हिस्ट्री अशी आहे की ते गोविंदा पथक आत्ता जे प्रो गोविंदा झालं त्याच्या सीझन 3च्या क्वालिफायर राऊंडमध्ये ठाण्यातलं ते एक गोविंदा पथक होतं. तर आता चाललोय त्यांच्याकडेच, आपण भेटू तिथे.
काय वरती प्रॉब्लेम झालेला अथर्वचा? पटकन ये जोडा, लेट होते. पाय अजून आतमध्ये मानेवर ठेव दाबून. बाहेर येशील ना तुझ्यावर पाय जोरात येणार प्रेशर गिरीपचा, मग तो असं उठणार. तेवढा कंट्रोल आहे. स्वतःच्या जिद्दीवर उभे राहणार. कोण पण लास्ट पर्यंत समोरच्याकडे लक्ष पाहिजे, आपला समोरचा काय होतोय काय नाही होतोय हा विचार करा. थोडा बँड झालाय, त्याला पुश कसं द्यायचंय, समोर पाय काय करायचंय, कुठे पाय पकडायचंय हा विचार करा आणि उभे राहा. लास्ट पर्यंत उभा राहायला पाहिजे. वरचा खाली येत नाही तोपर्यंत आता कसं अंग नाही काढलं, थांबून ठेवा. जरा वाटतं इनबॅलन्स झाले पण थांबून ठेवा. तुम्ही असं बाहेर यायचं नाही, असं आत राहावा. दोघांना एकमेकांच्या जवळ घ्या पाहिजे. एका ट्राय मध्ये झालो मी खुश आहे. बोक्या शोल्डर डाऊन होतो काय होतो, नाही झाला पाहिजे. तू त्यांना कंट्रोल करायचंय. चौघ खालच्या चौघांचा काय त्रास नाही, ते उभे राहणार. वरचे चौघ महत्वाचे आहेत. हवी
काय बोलतो आता तू? नाही नाहीच ना भाई, अजून पण तसाच आहे जसं मी याला सुरुवातीला बघितलेला तसा.
काही करायचं नाही. एकटाच पाय सक्सेस झालं पाहिजे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओम साई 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 ओम साई.
चांगलं खेळायचंय, बाकी कोणाचा काय विचार नाही करायचा. वरचा पाय कसा.
आज आपल्यासोबत आलेला दादा छोटू आणि छोटूचा मोठा भाऊ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जो बोला सोनिया वाहेगुरु खालसा. ओम साई जय साई, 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 ओम साई जय साई. हर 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 ओम साई जय साई, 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 ओम साई जय साई. हर हर महादेव, हर हर महादेव. थर आपले लागणार, हे पण थर लागले असते, पण थोडंसं डिसबॅलन्स झालं असतं आणि पडलो असतो बस. पण ते पडायचं नाहीये, ते थर नकोय. थर लावणार कोण पण इझी लावणार, ते इझी थर झाले पाहिजे. ते लावायचे म्हणून लावले जबर.
हे जवळ आहे, लहान पोरगी चढते. सगळ्यांच्या हात वर हा.
कॅन्डी.
मस्त आलो हँड्स अप.
आरामात झाले.
कंट्रोल हो गया, हो गया.
उतरवायचे. आज जरी बेस नाही लावला, उद्यापासून पाहिजे तुम्ही 4. उद्या लावणार बेस. बेस पासून 5ची प्रॅक्टिस होणार. 5ची शिडी लागलीच पाहिजे. असा विचार करा, 5ची शिडी लागली पाहिजे. दादा, उद्यापासून डेली थोडं, शनिवार रविवार आपण पाहिजे तर बंद ठेवणार आहे, पण उद्या या, उद्या या. उद्या बेस पासून 5 लागले पाहिजेत. ललित भाई, मायकल, तुषार, उद्यापासून पाहिजे सगळे. तर सगळ्यांच्या माहितीनुसार, माहितीसाठी सांगतो, आज आपल्याकडे YouTube creator Sahil Thanekar, Thanekar Sahil इकडे आलेला आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. तो आता पण आपल्या सोबत आहे.
आला.
हा विचार करा, जर आपल्यासाठी कोण इथे येत आहे तर आपल्याला ते करून दाखवणं आहे की नाही? तो आलाय, त्याच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
सर्वात पहिले म्हणजे अभिनंदन की प्रो गोविंदासाठी तुमचा क्वालिफाय झालेला, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुम्हाला. आत्ता आपण आलोय C.P. तलावचा राजा या गोविंदा पथकाकडे आणि त्यांचे कोच प्रशिक्षक म्हणजे अक्षय दादा, आकाश दादा. तर आकाश दादा, तुझ्यासाठी म्हणजे तुझा काय अनुभव आहे? 2 वर्ष गेले, तू 2 वर्ष प्रॅक्टिस घेतोय. मी सुद्धा स्वतः इथे गेले 3 वर्ष येतोय. आपल्या युट्यूबच्या चॅनलची सुरुवात तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुमच्या पथकापासूनच झाली आहे. हे दुसरीकडे कुठेही गेलं नाही.
विचार करा, तो आपल्या फॅमिलीचा भाग आहे. मी का बोललो ह्याचा अर्थ त्यांनी सांगितला. आता ज्याचा युट्यूब चॅनल चालू झाला ते आपल्या पथकापासूनच झाला, हा विचार करा. तो आपल्या पथकाचं नाव मोठं करतो तर त्याला त्याचं नाव मोठं करणं आपलं काम आहे. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलंय चॅनल त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ते झालंच पाहिजे. त्याला पण त्याचं पण नाव मोठं ठाण्यात झालं पाहिजे. जसं आपलं नाव ठाण्यात मोठं करतोय, मुंबईमध्ये मोठं करतोय, तसं त्याचं पण नाव मोठं झालं पाहिजे. हा विचार करा सगळ्यांनी.
दादा, तुझा काय अनुभव आहे मग प्रो गोविंदानंतर? प्रो गोविंदा ह्या सीझनमध्ये, थर्ड सीझनमध्ये तुम्ही पोहोचलात, तर ते कसे पोहोचलात आणि तिथून आल्यानंतर तुमच्या लोकांकडून तुमच्याकडे काय प्रतिसाद होता?
प्रथमतः मी इथे सगळे जमलेले खेळाडू माझे, C.P. तलावचा राजा गोविंदा पथक, मान्यवर अध्यक्ष, सगळे पदाधिकारी यांचा आभार व्यक्त करतो, जे गेले 2 वर्ष माझ्यावर भरोसा दाखवलाय त्यांनी. आणि मी ते भरोसा हे केलंय मी, म्हणजे प्रूफ करून दाखवलंय की मी करून दाखवेल. मला त्या ह्याच्यासाठी तुम्ही कोचसाठी निवडलात तर ते मी करून दाखवेल असा निश्चय केलेला आणि हा निश्चय पूर्ण करण्याचा सगळा हेतू आहे तो माझे खेळाडू आहेत.
एकदा जोरदार टाळ्या.
गेल्या वर्षी आमचे 8 थर लागले, त्याच्यामुळे असं बोलू शकतो की आम्हाला चान्स भेटला प्रोला. नशिबाचा भाग आहे, आम्ही सिलेक्शन नाही झालो, पण एक शिकवण आम्हाला भेटली की कुठल्या जागेवर खेळायचंय, कसं खेळायचंय ते आम्हाला समजलंय. पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही प्रयत्न करू की येणाऱ्या 16 संघामध्ये आमचा सहभाग असेल.
नक्की नक्की.
खेळाडूंबद्दल सांगायचं झालं तर सगळे कामाधंद्याला आहेत, कॉलेजला आहेत, जसं जसं टाइम भेटतो सगळे येतात, सगळं टाइम देतात. होतं कोणाचं मागे पुढे होतं 2-4 दिवस, पण सगळे टाइम देतात. वयस्कर माणसं पण आपल्या आहेत, ती लोकं पण टाइम देतात. कुठून लांबून येतात पोरं, ती लोकं पण टाइम देतात. तर असं सगळ्यांचं एकत्रितपणा आहे म्हणून हा थर उभा राहतो आणि याच्या पुढे पण उभे राहतील.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी अभिनंदन. म्हणजे काही तुमचा क्रम असेल?
ह्या वर्षीचा अजून तर क्रम ठरवला नाहीये. मी पोरांना एकच हेतू दिलाय, आपल्याला जागेवर 8 थर लावून उतरवायचंय, तेव्हाच आपण कुठेतरी पुढे जाऊन आपला परफॉर्मन्स देणार आणि तो चांगला झाला पाहिजे म्हणून आपण पुढे जायचं, नाहीतर कुठेतरी जाऊन आपण पडणार, त्याला महत्व नाहीये. म्हणून मी पोरांना सांगितले लास्ट पर्यंत जेव्हा जागेवर आपले 7 आणि 8 थर लागणार, प्रॉपर उतरवणार, तेव्हाच आपण पुढे पाऊल टाकणार, हा निश्चय आहे.
नक्की नक्की. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सगळ्यांना शुभेच्छा.
आणि तुला पण शुभेच्छा, तू आम्हाला टायमात वेळात वेळ काढून आम्हाला भेट दिलीस आमच्या गोविंदा पथकाला, तर तुला पण शुभेच्छा आमच्याकडे.
Thank you so much. ओरडा फक्त जोरात.
सगळ्यांना खाली बसायचं पाहिजे, मान एकाची पण वर नाही पाहिजे, खाली लास्ट पर्यंत.
तर आपण जस्ट आलोय घरी आत्ता आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये आणि भेटू नवीन एका गोविंदा पथकासोबत.